तर गाईज, आता तुम्ही बघितलं असेल सर्व आर्ट्स वगैरे. आता आम्ही इथे चाललो आतमध्ये, जिथे लिहिलेलं आहे दर्यापती शिवराय, तर फादर ऑफ Indian Navy. तर तुम्हाला तिकडे सर्व माहिती मिळून जाईल, जे आपले जहाज आहेत आणि जे काही स्ट्रॅटेजी आहेत, जे आपल्या महाराजांपासून आपल्या नवीन पिढीला माहिती पडले. तर ते सर्व जुन्या काळातले शिप वगैरे कसे होते, फायटिंगसाठी कसे शिप वापरायचे, ते सर्व तिथे दाखवलेलं आहे. तर आतमध्ये तुम्हाला जाऊन दाखवतो. मी खूप एक्सायटेड आहे, म्हणजे मला हे बघायचंच होतं. तर आपण चला जाऊया, तुम्हाला दाखव. हे इथे मातीचं बनवलेलं आहे, ते पण दाखव. इथून आतमध्ये चाललो आम्ही. तेव्हा इथून एंट्री भेटते, तुम्हाला दाखवतो. हे बघा, असं म्युझियम टाईप इथे बनवलंय आणि इथे खूप लोक आले.
शिप शिप
आपण एका एकापासून सुरुवात करूया, व्लॉग मोठा होईल, तर तुम्ही बघा नक्की, खूप इंटरेस्टिंग आहे. बघू शकता तुम्ही. हे बघा त्या टायमाचं शिप, ड्रॉइंग ठेवलेली आहे. आणि हा आपला Sindhudurg Killa.
ते बॅटल काय काय Mumbai पोर्ट.
माहिती तर दिलेली आहे, तुम्ही पॉज करून वाचा एवढं. आणि हे बघा शिप, याला बोलतात चोला जहाज. मागच्या शिपचं नाव नाही दिलंय, पण खूप भारी आहे, खूप छान आहे. म्हणजे विचार करू शकता की किती डोकं लावून त्या जमान्यामध्ये बनवलेलं आहे सर्व. आणि मेन म्हणजे ही वाली तर बघा, पोर्तुगीज जहाज आहे. हे बघा एक गलबत जहाज आणि त्यांची माहिती. आणि इथं गुराब जहाज आहे.
दोन भाषा दोन भाषा आहेत, इंग्लिशमध्ये आणि मराठीमध्ये.
हा, इथे दोन भाषा दिल्या आहेत. जी काय माहिती ती इंग्लिशमध्येही दिले आणि मराठीमध्येही दिले. आणि हे गुराब जहाज आहे. बघा ना कशा प्रकारे बनवलंय, बघा ना. आणि इथे लास्टला आपले इथे मावळे दाखवलेले आहेत.
आणि इथे जी माहिती व इथं पाल युद्ध नौका आहे. ह्याच्यामध्ये बघा या कसे तोफसाठी जागा बनवलेले होतं शिपवरती, जे पाण्यातल्या पाण्यात लढाई करते. आणि हे त्या काळाचे जहाज आणि त्यांची माहिती. हा आहे ब्रिटिश जहाज,
ब्रिटिश जहाजच्या
नाही तर त्याचं आहे माहिती.
शिपचे ओव्हर
हा हे बघा इथे इथे आताचे शिप आहे ते I N S. आणि इथे माहिती आहे त्याची. आणि इथे I N S Vikrant
I N S विक्रांतनी लय लढाई, एक लढाई
जिंकल्या जहाजचं नाव आहे.
I N S Vikrant.
हे बघा, याची इथं माहिती वाचू शकत तुम्ही.
ह्या I N S शिपने किती बॅटल मध्ये बॅटल पाहिजे यांचे I N S.
Rare ship आहेत ना खूप.
हा, दोन रेअर शिप आहेत I N S वाले.
इथे सर्व आर्ट्स हे बनवलंय.
आधीच्या जमान्याचे शिक्के बघ.
आणि इथे आ- आपल्या जुन्या जमान्यामधले आधीचे सिक्के, हे त्या काळातले प- पैसे आहेत, नाणे ज्याला बोलतात. असं वाटतं की दुसरं काय, बट हे पैसे होते त्या काळातले. जलदुर्ग दर्शन हे गाव, ही दुर्गवाडी. अं, हे बघा, हे सर्व इथे फोटोज दिलेले आहेत. किल्ले खांदेरी आणि हा आपला सिंधुदुर्ग जो तिथे त्याचा मॉडेलही दिलेला आहे, तुम्हाला दाखवेन तो थोड्या वेळात.
फोर्ट सिंधुदुर्गचा आपला
आणि इथे दिलेला आहे फोर्ट बानकोट.
बानकोट.
किल्ला आहे, किल्ले जंजिरा आणि किल्ले मध्यदुर्ग. हे बघा, इथे Talwar दिले, तिचं नाव आहे किरण धोप. किती मोठी आहे. आणि इथे अजून एक दिलेली आहे. आणि इथे सर्व किल्ले दाखवले, किल्ले जयगड आणि किल्ले रत्नदुर्गा, इथे कुल किल्ले कुलाबा, किल्ले कनकदुर्ग वगैरे खूप सारे किल्ले दाखवलेले आहेत, बघू शकता. इथे सर्व फोटोज दिले, आर्ट्स. इथे पण महाराजांचे आहे. खूप लोक आलेत बघायला. खूप. आपण पुढे जाऊया, कारण तिकडे पुढे खूप सारे आर्ट्स बनवलेले आहेत. स्टेज इथे Talwar वगैरे ठेवले, तर तुम्हाला आता दाखवतो. ओरिजिनल Talwar ठेवलेले आहे. जे काय किल्ल्यावरून आपले वापरलेले जे Talwar आहेत ते भेटले, ते इथे दाखवले. बघा, त्या काळाचे कवच जे आपल्या बॉडीला वाचवण्यासाठी घालायचे आणि हे Talwar. हे जे काही किल्ल्यावरती जे काही लढाई झाल्याच्या नंतरला जे राहिले होते ते आणून ठेवलेले आहे तिथे आणि स्थापित केलेलं आहे. आणि हे ब्रिटिशांचे Talwar जिथे लास्टला ठेवलेले आहे. आरमारी ब्रिटिश Talwar. इथे माहिती दिलेली तुम्ही वाचू शकता.
हे युरोपियन
ब्रिटिश लोकांची.
हा, ही ब्रिटिश लोकांचे. हे इथं कट्ट्यार आहे. कट्यार जे तुम्हाला माहिती असेल. इथे वेगवेगळ्या प्रकारचे Talwar आहेत आणि ते तिथे थोडंसं तुटलंय. काय आलं हे बघा गाईज, इथे Sindhudurg Killa दाखवलेला आहे, बघू शकता. इथे सर्व पाण्यामधले बोटी वगैरे दाखवले आहेत. ते किल्ले वगैरे दाखवले, राजगड.
त्याला बोला, त्याला बोला.
हे सर्व कुठे आहे?
आधी आधी यायला पाहिजे होतं, आधी होतं ते हे सगळं.
काय तिथून बाहेर पडलो आम्ही आणि तसं एक्झिट मारतात असं आलं. हे सर्व इथे ठेवलेलं आहे बाहेर.
त्याने तुम्हाला समजून जाणार महाराजांचा जन्म कुठं झालेला आहे. असं प्रत्येक घटनेमध्ये तुम्हाला चढ उतार आलेले आहे.
इथे व्यापार दाखवत आहेत.
आता समजा कार्डचा फायदा काय हा प्रश्न पडलेला असेल तुम्हाला. तुम्ही इथे आल्यामुळे तुम्हाला किती मिळणार आहेत? पाचशे अंश. ते पाचशे अंश मिळणार आहेत.
इथे मराठी व्यापार दाखवलेला आहे.
कार्ड तुमच्याकडे असल्यामुळे दादाला हे दोनशे अंश तुम्हाला द्यावे लागतील आणि दादाला फक्त तीनशे अंश मिळतील. असा कार्डचा फायदा राहणार. खेळता खेळता तुम्हाला महाराजांच्या अफजल खानापर्यंतची जर्नी सगळी समजून जाईल. हा छोटा पार्ट आहे, तिकडे मोठा पार्ट. तो मोठा आहे, तिथे सर्वात मोठा आहे, तिथे महत्वाचं तिथं लय शिकण्यासारखं आहे. ह्याच्यामध्ये फक्त अफजल खानाच्या वधापर्यंत बत्तीस घटना.
व्यापार जसं इंग्लिश आहे तसं इथे मराठी दिलेलं आहे.
आणि इथेही सर्व गेम्स आहेत.
तर राजगडपेक्षा सिंधुदुर्गाचं हे जास्त बघा सेम आला. एम काय ऑब्जेक्टिव्ह आपलं हे आहे की जास्तीत जास्त दुर्ग मिळवायचे.
तर मी इथले दोन पार्ट बनवणार आहे. एक इथे आतमध्ये जे काय तुम्हाला ऐतिहासिक गोष्टी बघायला भेटली ते एक, आणि अजून एक बनवणार आहे. तर हा ब्लॉग मी इथेच संपवतो. तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटू असं एका नवीन ब्लॉग नवीन ब्लॉगमध्ये. आणि इतिहास तुम्हाला थोडा थोडाफारी पण माझ्याकडून जेवढा ट्राय झाला तेवढं मी नक्की द्यायचा प्रयत्न केला आणि सांगायचा आणि दाखवायचा प्रयत्न केला. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता शिवजयंती येते तर तुम्हाला माहिती असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगाल का, म्हणजे मला तर माहिती आहे, बट मला तुमच्याकडूनही जाणून घ्यायचं आहे की ही या वर्षीची महाराजांची कितवी जयंती आहे, शिवजयंती. तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि भेटू असं एका नवीन व्हिडिओमध्ये. मला खूप भारी वाटला आणि खूप काही इंटरेस्टिंग बघायला भेटला. काश तुम्ही तुम्ही इकडे याल, आता अजून रात्रीपर्यंत चालू आहे, तर तुम्ही इथं आलात तर तुम्हाला जे हा.
आता आपण व्हिजिट करू शकतो.
आणि या लोकांचं चौथा वर्ष आहे काहीतरी, बावीस दोन हजार बावीसमध्ये या लोकांनी हे सर्व चालू केलं.
लास्ट
म्हणजे हे सर्व इतिहासाचं हे सगळं दाखवण्याचं. तर चार वर्ष झाले, आज चौथा वर्ष आहे. तर चौथ्या वर्षी मीच मी इथे पहिल्यांदा आलो. खूप काय हे सर्व मला बघायला भेटलं, अनुभवायला भेटलं. तर बस हा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. हा ब्लॉग मी इथंच संपवतो. भेट भेटू असा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय. आणि आपल्या चॅनलला मेन म्हणजे सबस्क्राईब करून ठेवा, नवीन नवीन येणारे व्हिडिओ तुम्हाला.
जे नवीन नवीन असेल त्याला पण शेअर करा, सबस्क्राईब करायला सांगा आणि बेल आयकॉन ऑलवर क्लिक करा.
हां हां ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझे येणारे सगळे व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला माहिती पडते. तर चला बाय बाय.